उन्हाळी सुट्टीत शालेय विद्यार्थ्यांसाठी शिवकालीन युद्धकला प्रशिक्षण आणि संस्कृती संवर्धन वर्गाचं आयोजन करण्यात आलंय. panhala तालुक्यातील खोतवाडी इथल्या सावित्रीबाई jotiba फुले वाचनालयाच्या वतीनं हे प्रशिक्षण शिबिर घेण्यात येत असून ते 8 दिवस सुरू राहणार आहे. विद्यार्थ्यांच्या अंगी शिवकालीन युद्धकला आणि सुसंस्कार अवगत असण्याची नितांत गरज आहे. ही गरज ओळखून panhala तालुक्यातील खोतवाडी इथल्या सावित्रीबाई jotiba फुले वाचनालयातर्फे शिवकालीन युद्धकला प्रशिक्षण आणि संस्कृती संवर्धन वर्गाचं आयोजन करण्यात आलंय. शिबिराचं उद्घाटन कुंभी बँकेचे संचालक आनंदराव माने, लायन्स क्लबचे अध्यक्ष श्रद्धानंदन रणदिवे, यशवंत खोत यांच्या हस्ते झालं. युवा पिढी सुधारण्यासाठी वाचनालयाची गरज आहे. कोणतीही गोष्ट सहज मिळत नाही, त्यासाठी कष्टाला पर्याय नसल्याचं श्रद्धानंद रणदिवे यांनी सांगितलं. शिबिर एक आठवडा सुरू राहणार असून दांडपट्टा, लेझिम, लाठीकाठी, भारतीय व्यायाम शिकवले जाणार आहेत. दरम्यान प्रशिक्षक सचिन परीट यांनी शिवकालीन युद्धकलेचं प्रात्यक्षिक विद्यार्थ्यांना करून दाखवलं. वाचनालयाचे संस्थापक डॉक्टर निलेश पाटील यांनी उपस्थितांना हरिपाठ भेट देऊन भक्तिभाव जपला. यावेळी अमृतराज रणदिवे, कवी संभाजी चौगले, जयवंत खोत, आनंदा यादव, विनायक खोत, विजय खोत, दगडू गुरवळ, ओंकार रणदिवे, सरदार खोत यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते.